आता आपण जेवू. आपल्याला हे स्पेशल गवारीची भाजी केलेली आहे, भाकरी आहे, ती पण एकदम करपूस झालेली आहे.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
मला केली आहे कडक.
तुला केलं वे
खाशील तो.
मग तू खाशील.
असं आहे वे, एकदम करपूस जार भाजी कडक केल्या
स्वतःला चपाती केली आहे नावाच्या येत आहे.
आणि गवारीची भाजी, वरण आणि भात. भात तिकडे गरमागरम होतोय. चला इथं पप्पानी चेस्ट टेस्टला शेंगदाणे घेतलेले आहेत.
पाहिजे का?
हिने मीठ टाकलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ मीठ नाही आहे. पप्पाचा चेहरा बघून तुम्ही ओळखू शकता.
मीठ आहे.
बड़ा हरामी हो बेटा।
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज मॉर्निंग वॉकिंग, अरे बाप, रिटर्न झालेले आहे, सुरू झालेले आहे. अजून सूर्य उगवत आहे. सहा वाजून पाच दहा मिनटं झाल्यात. बरोबर सहाला योगडे येतोय, उठवतोय मला. हो का, स्वतः असं पळतोय बघितलं माकड तोंडी. मला पळून जायचं ना पुढं, माकडला गेला बा पुढं एकदम पळून. ह्याच्या पुढं मी गेलेलं त्याला अजिबात आवडत नाही. स्वतः जातोय मग तराड पुढं, कंट्रोल होत नाही ना परत मग पुढे गेले की. तर गाईज काल इथे एक सीन झाला माझ्यापाशी, म्हणजे मी येताना रात्री काय झाला ते तुम्हाला सांगतो. दोन कोल्हे अस होते रस्त्यावरच, म्हणजे इथे कोल्हे तीन असतात ना, शेरडं बिरडं पकडून खायची त्यांचं कामच. मग काल ह्या ह्याच्यात गेलते, काय अवघडच आहे. चला चला लय पुढं गेला गडी, या पळतोय नुसता पुढं हो, त्याच्यापाशी गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर काय इथं जी ही जी जागा आहे ना, ही बगऱ्याले चॅप्टर पण नाही करतोय. इथनं पुढं पळायला बघतोय माकड तोंडी, हळू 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 ओ पुढं आ चल इकडे, चल पळ, चल इकडे. इथनं हळू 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 पुढं सरकं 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 धूम ठोकतोय काळू. चल इकडे मागं. हा काल असंच केला पप्पा मम्मीला, गेला पळत सरळ रस्त्याच्या पलीकडे. काय सांगायचं माकड तोंडी. आता पप्पा मम्मी तर पळू शकणार नाही त्याच्या मागं, मग चालत गेलेत. विषय झालो. त्यामुळे ह्याच्यावर जरा कंट्रोल इथं करावं लागतं. इथनं पुढं आहे ना पळतो तो माकड तोंडी. बघा रिटर्न फिरला तिकडं. असं असते का? हो चल चल, हो हो चल. हो गेला परत तिथं जातो, हळू जातो ना. चला गाईस, हळू सूर्य उगवायचा आहे.
झोप तर भयंकर येत्या, पण झोपायला काय आता हे नाही. आता काही स्केच सुरू करायचा आहे, तुम्हाला पहिल्यांदा सांगतो स्केच सुरू करायचा आहे. ए हो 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 चल चल इकडे. ज्यांना कोणाला माहीत नसेल तर मी स्केचही करतो, फक्त गॅप दिलता म्हणजे टाईम मिळत नव्हता, पण त्यातनंही टाईम काढून सुरुवात करायची आहे स्केचला. बघूया कुठलं सुरुवात करू, स्टार्टअप कुठलं करतोय. साहेब इकडे या, इकडे या. एक दिवस मी सगळं तुम्हाला स्केच दाखवतो माझं, मग तुम्हाला पटेल मी स्केच स्केच करतोय. जवळजवळ मला वाटतं ऐंशी नव्वद टक्के लोकांना माहीत नसेल. चल बा, गेला का तिथं परत? होय चला गेला भेटतो. आमची ब्लॅक थार जेव्हा रानातनं फिरते ना तेव्हा खतरनाक होत आमची थार वाटते, आहे का नाही? ए ब्लॅक थार चल इकडं. अरे बापरे, हो तोंड वासून जेव्हा येतो ना तेव्हा थार चिडलेली असते असं आपण ओळखायला जायचं. चला जाऊया रिटर्न, आता चाललेला आहे वापस. चलो ये बघ्या, चल ये, कोणतर आवाज करते. अय्यो तुला उडी पण मारता येते का? बर शेपूट लई झालं ते पांढरे, ही पांढरी शेपूट आहे ना मला आवडते बघा, एवढीच चिट्टक बर. चल
वत पाणी
मी होतो पाणी, मग जरा जास्त झालं असं वाटत नाही.
जास्त झालं नाही, कमी झालं.
अय्या
एक लिटर दूध घेऊन यावं लागला.
का कोरा चहा बेस्ट चहा
चहा आले वगैरे हे
अवघड आहे. आणि
परवा दिवशी वाढलेला आहे शेंगदाणा वाढला, खोबरं
हे गरम कर की चहा.
ते उतरले शेवट मी काय करणार आहे?
वाढलं, खोबरं खोबरं एकदम मला दीडशे रुपये झालं खोबरं.
चला तर काय चला आठ वाजत आलेले आहेत पटकन. साहेब आमचे झोपलेले आहेत आणि इथं साहेब चाललेले आहेत आंघोळीला नेहमीप्रमाणे.
दरवाजा खोला दरवाजा आता आठ दिवसाला खोलणार तुम्हाला वाढला.
बघा मम्मीचा स्वयंपाक झालेला आहे का? झालेला आहे. चला घेऊ पटकन आणि जाऊ चटकन.
काय सांगायचं बाबा,
का खूप कंटाळल्यास?
कंबरटा साथ देत नाही मला.
मम्मी सुट्टी घेऊ का आज?
अ, माझे.
घे घे सुट्टी. हा.
मम्मी कंटाळ्या म्हणलं मी सुट्टी घेतो मग आज. मम्मी कंटाळ्या तर
नारळ म्हटलं मोठं आणलं तसं नारळ पण मोठं ते यायचं
ओके. हां मोठले
इथं आणलेलं
बर चला.
ठीक आहे, दिसतात ना.
मी तो उठलेच की माझ्याकडे कोणी लक्ष देच नाही.
बापलं आलं बापलं, thank you. ओ माझी कुचक. चला जातो आहे, आला भेटतो. तर काहीच बघू शकता तुम्ही, चार वाजून गेलेले आहे. तिथं आता पाण्याचं लॉट येऊन पडलेला आहे. वरती एक लॉट थोडा लावलेला आहे आणि इकडं भरण्या लावल्यात. उन्हामुळं ऊन येते ते ना, टेबल या काउंटरवर आहे ना, ऊन येते, त्यामुळं ह्या साईडला सावलीला चॉकलेट लावतो. म्हणजे कसा आहे विषय, चॉकलेट उन्हानं खराब होणार नाही विशेष म्हणजे. तर चला आता आपण चहा पितोय. बघू शकता ही चहा किती आहे.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
काय सांगायचं तुम्हाला, फक्त एकच घोट पाच रुपये जातात. काय करायचं, कसं पण असो, चहा आहे, चहा पिल्याशिवाय फ्रेश होत नाही. चहा पिऊया, फ्रेश हो आणि बघू जरा नीटनेटकं करायचं अजून, ते करू आणि मग तुम्हाला भेटू घरी गेल्यावर सरळ. ऊन तर आज कडकच पडले, बघू शकता, कडक ऊन आहे आज, विशेष नाही ऊन आज, आज आज आभाळच नाही काय. चला हे काय, ओके हेलो,
हम्म. ओके, चला.
जेवणाची सुरुवात झालेली आहे. तर सुरुवातच केलेली आहे. साहेब पाणी पितात, साहेबांचं झालेलं आहे.
झालं घासल्या.
आता आपण जेवू. आपल्याला हे स्पेशल गवारीची भाजी केलेली आहे, भाकरी आहे, ती पण एकदम करपूस झालेली आहे.
कैसा लगा मेरा मजाक?
मला केली आहे कडक.
तुला नाही, नाही तर खाशील तू.
तुला केलं वे, असं आहे वे,
मग तू खाशील.
होय.
एकदम करपूस जार भाजी कडक केल्या
हम्म. पप्पाला चपाती केली आहे नावावर सोन येत आहे.
आणि गवारीची भाजी, वरण आणि भात. भात तिकडे गरमागरम होतोयच. चला इथं पप्पांनी चेस्ट टेस्टला शेंगदाणे घेतलेले आहेत.
पाहिजे का?
हिनं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ मीठ नाही आहे.
मीठ
बड़ा हरामी हो बेटा।
पप्पाचा चेहरा बघून तुम्ही ओळखू शकता कसं झालेलं आहे ते.
मीठ आहे.
त्यामुळं आता मी विचारण्याचं माझं धाडस होत नाही तुला कसं झालं ते.
ते शेणान बघितलं का?
तुझी भाजी चांगली होतीस.
हां तेच राहायचं विषय.
अहो ती शिज शिजली होती उशीर.
चला
मग तुम्हाला काय एकदम.
पप्पा मोबाईलवर बसलेले आहेत आणि मोबाईल गेम खेळत चाललंय, गेम बाटलिंग भारी. मम्मी हातरून टाकत्या. आम्ही तर पसरलेलो आहे बघा सोफ्यावर, जे आता मस्तपैकी झोप लागल्या, काय सांगू तुम्हाला. तर चला ब्लॉगला बंद करण्यासाठी मी तर नाही म्हणतोय, पण तू कर म्हणतोय, लवकर लवकर झोप असं म्हणतोय. तर चला ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तपले बाय गाईज.